रायगडवर काल कार्यक्रमात औरंगजेबाच्या थडग्याचा अमित शाहांकडून समाधी असा उल्लेख करण्यात आला. यावर आता खासदार संजय राऊतांनी निशाणा साधलाय. यापेक्षा वाईट महाराष्ट्रासाठी काय असू शकतं असं म्हणत राऊतांनी अमित शाहांवर घणाघात केलाय. मुख्यमंत्र्यांना ही गोष्ट खटकली नाही का असा सवाल देखील राऊतांनी उपस्थित केलाय.
धर्मवीर संभाजी महाराज, महारानी ताराबाई, धनोजी, संतोजी, शिवाजी के बाद औरंगजेब जब तक जिंदा रहा उसके सामने लड़ते रहे, जूझते रहे, यहां तक कि अपने आप को आलमगीर कहने वाला व्यक्ति महाराष्ट्र में पराजित होकर यहीं उसकी समाधि बनी।
हिंदुत्वाच्या शत्रूला त्याच्या थडग्याला समाधीचा दर्जा देण्यासंदर्भातलं वक्तव्य प्रत्यक्ष प्रत्यक्ष देशाच्या गृहमंत्र्यांच्या तोंडून आलं आणि त्याच्यापैकी छत्रपतींचे वंशज बाजूला बसले होते.